मंडळी, लोक परदेशात गेल्यावर घरी परतताना काय आणतात बरं? कुणी तिथून चॉकलेट आणतं तर कुणी तिथून एखादी प्रसिद्ध वस्तू उचलतं, जसं की त्यांच्या देशातलं खास शो पीस, डिझायनर कपडे, बूट किंवा एखादं गॅजेट. तर कोण तिथून टीव्ही आणतंय तर कुणी हाऊस म्हणून तिथली चलन आणतं. आता ह्या झाल्या सगळ्या नॉर्मल लोकांच्या गोष्टी, पण एका महाभागाने परदेशातून अशी काही गोष्ट आणली आहे की कस्टम अधिकाऱ्यांनी डोक्याला हात लावलाय. Thailand हून परतलेला एक भारतीय माणूस मुंबई विमानतळावर पोहोचताच कस्टम अधिकाऱ्यांनी त्याला पकडलं. त्याच्या बॅगेची तपासणी केली असता त्यात 47 विषारी साप आणि 5 दुर्मिळ कासवं आढळून आली. हे असे साप होते जे काळ्या बाजारात लाखो रुपयांना विकले जातात. जर ते चावले तर भारतात त्यांच्यासाठी कोणतेही अँटीव्हेनम नाही. आता ह्या माणसानं ते साप का आणले असतील बरं? अंमली पदार्थांची तस्करी हे समजण्यासारखं तरी आहे, पण सापांची तस्करी का केली जाते सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल भालेराव आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. 31 मेच्या रात्री 9:30 वाजताच्या सुमारास Thailand मधील बँकॉकहून येणारे थाई एअरवेजचे विमान TG 317 मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरलं. विमानातून प्रवासी टर्मिनल 2 वर उतरू लागले. यावेळी कस्टम विभागाला गुप्तपणे माहिती मिळाली की एका भारतीय प्रवाशाकडे काही संशयास्पद बॅग आहे, ज्यात काही गैरकायदेशीर किंवा प्रतिबंधित वस्तू असण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे कस्टम अधिकाऱ्यांनी त्या प्रवाशावर लक्ष ठेवायला सुरुवात केली आणि काही वेळाने त्याला थांबवलं गेलं. प्रवाशाला चौकशीसाठी विचारपूस केली असता तो थोडासा घाबरलेला दिसला. त्यानंतर त्याची बॅग तपासण्यात आली. बॅग तपासताना आश्चर्यकारक गोष्ट लक्षात आली की त्यात दुर्मिळ प्रजातीचे 5 कासव आणि एकूण 47 अत्यंत विषारी साप होते. या सापांपैकी एक साप तर मृत अवस्थेत होता. 1 जून रोजी मुंबईतील कस्टम विभागाने एक्स त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर केली आणि ज्यात साप पकडल्याची महत्त्वाची माहिती दिली. पोलिसांनी या प्रकरणात प्रवाशावर वन्यजीव संरक्षण कायदा 1972 आणि कस्टम कायदा 1962 यांच्या अंतर्गत कारवाई करत त्याला अटक केली आहे. मात्र अद्यापपर्यंत या प्रवाशाची खरी ओळख समजलेली नाही. त्याचवेळी वन्यजीवन गुन्हे नियंत्रण ब्युरोने या जप्त केलेल्या विषारी साप आणि दुर्मिळ कासवांना त्यांच्या मूळ देशात परत पाठवण्याचे आदेश दिलेत, जेणेकरून या प्राण्यांची योग्य काळजी घेता येईल आणि त्यांच्या नैसर्गिक अधिवासाला हानी पोहोचणार नाही. प्रवाशाच्या बॅगेत 5 आशियाई कासवांसोबतच 3 शेपटीला शिंग असलेले साप आणि 44 इंडोनेशियन पिट साप सापडले. इंडोनेशियन पिट वायपर आणि स्पायडर टेलेट हार्ड वायपर हे साप भारतात तस्करीसाठी बंदी असलेले प्राणी आहेत. इंडोनेशियन पिट वायपर मुख्यतः आग्नेय आशियात, विशेषतः इंडोनेशिया आणि मलेशियामध्ये आढळतो. हा साप त्याच्या चमकदार हिरव्या किंवा निळसर हिरव्या रंगामुळे आणि त्रिकोणी आकाराच्या डोक्यामुळे ओळखला जातो. या सापाचे विष हेमोटॉक्झिक असते, म्हणजे ते रक्तात मिसळल्यावर शरीरात नुकसान करतो. त्याच्या चाव्यामुळे जोरदार वेदना, सूज आणि रक्तस्राव होतो. त्याचा अँटीव्हेनम भारतात उपलब्ध नाहीये. शिवाय स्पायडर टॅलेटेड हार्ड वायपर हा वाळवंटातील एक दुर्मिळ साप आहे, जो मुख्यतः इराण आणि इराकमध्ये आढळतो. त्याची शेपटी कोळ्यासारखी दिसते, जी त्याला शिकार आकर्षित करण्यास मदत करते. ही प्रजाती सिटेसच्या परिशिष्ट 2 मध्ये आणि भारताच्या वन्यजीवन संरक्षण कायदा 1972च्या अनुसूची 5 मध्ये सामील आहे. म्हणजे हा साप संरक्षित आणि लुप्तप्राय आहे. या सापाचे विष देखील हेमोटॉक्झिक आहे, ज्यामुळे रक्तस्राव, ऊतींचे नुकसान आणि कधी कधी मृत्यू देखील होतो. त्याच्यासाठीही भारतात अँटीव्हेनम उपलब्ध नाही.
तर या दोन्ही प्रजातींचे साप अजूनपर्यंत कोणत्याही माणसाला चावलेले नाहीत, त्यामुळे त्यांच्या चाव्यामुळे मानवाचा मृत्यू होण्याचा वेळ ठरवता येत नाही. सामान्यतः किंग कोब्रा सारख्या सापाच्या चाव्यामुळे 30 मिनिटांपासून 6 तासांच्या आत मृत्यू होऊ शकतो. याशिवाय प्रवाशाच्या बॅगेत 5 आशियाई कासवं सापडली आहेत, जे अत्यंत दुर्मिळ प्रजातीचे आहेत. हे कासवे मुख्यतः आग्नेय आशियामध्ये आढळतात आणि त्यांचे रंग पानांसारखे असतात, त्यामुळे त्यांना पानांचे कासव असं म्हटलं जातं. ही कासवे विषारी नसून माणसांसाठी कुठलाही धोका निर्माण करत नाही, पण त्यांच्या दुर्मिळतेमुळे त्यांची तस्करी जैवविविधतेसाठी मोठा धोका ठरू शकते आणि म्हणूनच अशा प्रकारे वन्यजीव तस्करीला रोखण्यासाठी कडक कारवाई सुरू आहे. पण मंडळी, या प्रवाशाने हे साप भारतात का आणले होते? सापांची तस्करी होण्यामागे मुख्यतः 4 मोठी कारणे आहेत. पहिलं म्हणजे सापांची तस्करी ही कमी जोखमीची असून त्यात जास्त नफा मिळतो. ड्रग्ज किंवा शस्त्रास्त्रांच्या तस्करीपेक्षा सापांची तस्करी कमी धोकादायक मानली जाते आणि अनेक देशात यावर कठोर शिक्षा नसते. थायलंड, इंडोनेशिया सारख्या देशांमध्ये सापांच्या तस्करीसाठी शिक्षा कमी आहे. काळ्या बाजारात काही सापांची किंमत लाखो रुपयांपर्यंत जाते, त्यामुळे कमी जोखमीने मोठा फायदा मिळतो. दुसरं म्हणजे सापांची तस्करी मोठ्या गुन्हेगारी संघटनांशी जोडलेली असते. या तस्करीतून मिळालेला पैसा शस्त्रे खरेदी करण्यासाठी, मनी लॉन्ड्रिंगसाठी आणि इतर बेकायदेशीर कामांसाठी वापरला जातो. साप मुख्यतः आग्नेय आशिया, मध्य पूर्व आणि दक्षिण आफ्रिकेतून पकडले जातात आणि नंतर युरोप, अमेरिका आणि आशियातील इतर देशांमध्ये विकले जातात. तिसरं कारण म्हणजे काही लोक दुर्मिळ आणि विषारी साप पाळण्याचे शौकीन असतात. या सापांच्या किमती खूप जास्त असतात आणि श्रीमंत लोक त्यांना पाळतात. चौथं आणि शेवटचं कारण म्हणजे सापांच्या कातडीपासून लक्झरी वस्तू तयार होतात, जसं की हँडबॅग, शूज, बेल्ट आणि ज्यामुळे सापांची तस्करी वाढते. शिवाय सापांच्या विषापासून औषधं आणि इतर पदार्थही तयार होतात, ज्यामुळे सापांची मागणी वाढते. त्यामुळे सापांची तस्करी वेगवेगळ्या कारणांनी मोठ्या प्रमाणात होते. तज्ज्ञांच्या मते मॉर्फिन आणि कोकेन सारख्या ड्रग्जला कंटाळलेले लोक सापाच्या विषाचा वापर नशेसाठी करतात. काही वेळा सापाच्या विषाने मानवी मज्जा संस्थेवर शांत करणारा प्रभाव होतो, ज्यामुळे झोप आणि आराम येतो. कोब्राच्या विषाचा मादक परिणाम मॉर्फिन सारखा असतो. सापाच्या विषातील पदार्थ शरीरात जाऊन नशा निर्माण करतात. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने सांगितले की सर्पदंश पावडर तयार करून ते पेयांमध्ये मिसळून घेतलं जातं. या नशेचा परिणाम काही तासांपासून ते संपूर्ण दिवस टिकून राहतो, ज्यावर विषाच्या प्रमाणावर अवलंबून असतो. सापाच्या विषात प्रोटीन, एन्झाईम आणि पेप्टाइड्स असतात, जे औषधं आणि दारू बनवण्यासाठी वापरलं जातं. हैदराबादमधील काही संस्थांमध्ये विष काढून त्यातून वेगवेगळे औषध बनवले जातात. मद्यासाठी साप बाटलीत ठेवून त्यात धान्यांपासून अल्कोहोल तयार केला जातो. शिवाय सापाच्या विषाचा व्यापार जगभर कायदेशीर आणि बेकायदेशीर दोन्ही प्रकारे चालतो. कायदेशीररित्या विषाचा उपयोग औषध तयार करण्यासाठी होतो, जसं की चीनमधील जिसिकियाओ गावात सापांचे संगोपन केले जाते आणि विष औषध उद्योगाला विकलं जातं.
कोबरा विषाची किंमत 5,000 ते 25,000 रुपये प्रति युनिट असते, तर किंग कोबराच्या विषाची किंमत 1.3 कोटी रुपयांपर्यंत जाते. बांगलादेशातून भारतात तस्करी केलेले विष सुमारे 1.81 कोटी रुपयांचे, पण काळ्या बाजारात त्याची किंमत 24 कोटी रुपयांपर्यंत जाऊ शकते. पाळीव सापांची किंमतही मोठ्या प्रमाणात वाढते. मंडळी, आता एवढं सगळं महाभारत ऐकल्यावर ही बाब किती गंभीर आहे हे आपल्या लक्षात आलंच असेल. तुमचं या सगळ्यांबद्दल काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.